राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे ना अशी रंगारंग स्टोरी मला सांगायची नाही, पण आज यूट्यूबमधल्या गमती जमती किंवा काय यूट्यूबमधली कसं काम चालले आणि काय प्रॉब्लेम येतो, मला सुद्धा कधी कधी किती मानसिक त्रास होतो त्याच्याबद्दल तुम्हाला हीच काढून सांगतो. विषय तुम्हाला कळत्यान, आपल्याला कुणालाही बदनाम करायचं नाही, कोणाचं नाव घ्यायचं नाही. पण जर ते गुन्हा करणारी, वाईट करणारी आपली सबस्क्रायबर असन आणि ती बी महिला असन एकतीस वर्षाची, तर काय करणार आता? ते त्यासाठी मला खास बनावं लागलं. कसं आहे बघा, तुम्हाला स्वतः तळतळ आल्याशिवाय राहणार नाही. विषय तुम्हाला समजून सांगतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका गावात राहणारी महिला आहे. नवरा अत्यंत चांगला, मी म्हणन पाचशे रोज कमावतो, त्याला व्यसन तर कुठलं नाहीच, पण तो बायकोला शिवी द्यायची सुद्धा ताकद नाही, म्हणजे गरीब आहे स्वभावाने, शांत आहे, हातावरची पोट आहे. बायको एका पंजाबीच्या दुकानात सेल्समन म्हणून काम करते. आता नाही करते, पा चार पाच वर्षापासून करते ती आणते, पण तिचा काय पैसा कुठे दिसत नाही. किराणा असन, सामान असन, घरात काय म्हणू लागत नाही, हे सगळं नवऱ्याच्या पैशाने. तिचा पैसा बँकेत डायरेक्ट त्याच्यात ॲड होत्यात. ते आपलं ते बोकांडी बसलेलं सरकार माहिती आहे का, ती तिघांचं, त्यांची ती नाही का योजना लाडकी बहीण, त्याचं त्याच्यातच सगळं त्याच्यातच चलू द्या. आता ह्यांची घरची परिस्थिती काय विषय सांगतो. थोरली मुलगी आज सोळा वर्षाची, दहावीला आहे, डोळस आहे, म्हणजे दिसतं तिला. एक चौदा वर्षाची आणि एक बारा वर्षाच्या दोन मुली आहेत, त्या दोन्हीही अंध आहेत, म्हणजे किती भयानक, म्हणजे दिसतच नाही अजिबात. म्हणजे आणि डॉक्टर उपचार त्यांनी सगळं करून पाहिले, रिपोर्ट विपोर्ट सरकारी अधिकाऱ्यांनी तिथं मदत केली शाळेत आलेल्या, पण नाही. एक चौदाची एक बाराची नाव, ही असं चौकडी कुटुंब, मुलगा काय नाही. ह्या बाईला अशी परिस्थिती असताना आता एका आईचं हृदय किती तुटायला पाहिजे लेकींसाठी, तुम्हाला सांगतो. आपल्या सबस्क्रायबर अंध मुलं सुद्धा आहेत काय, तर ते अंध अंध लग्न करू शकतात काय, पण किंवा पुढचं त्यांच्या हिशोबाने बघितलं पाहिजे ना. ह्या बाईचा रंगारंग कार्यक्रम तिच्या शेठ बरोबर चालू आहे आणि ती अर्ध्या गावाला माहिती आहे, असं काय लपूराचा विषय नाही. तो पंजाबी संघ, तो पंजाबी अं, तिला पंजाब ड्रेसच घाल, म्हणजे ही ती आता हिंदू आहे, ते पंजाबी त्याला ती तशा प्रकारचं ते वागणूक द्यायला सांगतो की ते गुरु नानकची पूजा कर, हे कर, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने धर्मात असेल तसं. काय गाजर तिला दाखवले टांगले मला काय माहिती नाही, पण ती नुसतं रंगारंग कार्यक्रम. आणि तिचं राहणीमान उच्च झालं थोडंसं, कपडे हायफाय देत असं गल्ल्यातलं पैसे काढून. ते आजकाल जगात आहे ना पुरुष इतका हुशार आहे की बुवा कोणाचं फोकाट नको, स्त्री सुख तर फोकाट अजिबात नको. लोक देतात, हा देतात म्हणजे हे बघ तू तळतळ नको मला, हजार दोन हजार घे, पाच हजार घे, पण मला जेव्हा इच्छा होईल तेव्हा कशी अप टू डेट रेडी राहत जा. असं असतं जगाचं. ह्या बायला एवढी अक्कल पाहिजे, हिने ती केलं आणि ध्यानात ठेवा, तिने केलं अत्यंत भयानक भयानक केलं. ती काय करते, त्या नवऱ्याला शिवीगाळ, मारहाण, मारहाण सुद्धा त्याच्या नरड्याला नख येत आत्ता वर खाडते, अशी गच्ची दाबी ती. बरं झालं मारे, त्याला लई ताकद नाही. मला वाटतं ही एखाद्याची त्याला औषध बिषध घालून माराय बस, गप बोलायचं नाही, काय नाही, संशय घ्यायचा नाही माझ्या, गप ते तिच्या पाठीमागं कायदा आहे ही ध्यानात ठेवा. मी नाही, तुम्ही सुद्धा काय बोलू शकत नाही. स्वतःचा नवरा कुटुंब जिवंत असताना, सगळे हयात असताना, एकत्र नांदत असताना कायदा तिला असं संरक्षण देतो की ती बाई दुसऱ्या पुरुषाची स्त्री संबंध ठेवू शकते, विषय क्लोज, पुढं बोलायचं नाही कायद्याच्या, ध्यानात ठेवा. पोलिसांना बी सगळा विषय माहीत असतो. हा, त्यामुळे ती लेडीजच्या विषयात थोडं जपून पावलं टाकतात, त्यांना सगळा कायदा कळतो. ही तर आता परिस्थिती अशी झाली या की ती बाईचं म्हणणं असं आहे की मला हे सोडून जायचे, मला तिकडं लुधियाना पंजाब त्या साईडला जायचं, सोडून बरं का सगळं. आता ती सोडून चालली किंवा ती लिव्ह इन मध्ये राहायचा विचार करते त्याच ठिकाणी, पण घर सोडायचा विचार करते. आणि ते नवरा आणि त्यांचा शेजारी, त्यांचा फोन आलता मला. ती नवऱ्याचं म्हणणं काय आहे की ह्या दोन आंधळ्या पोरीन तरी बघ, ह्यांचं पुढं काय होईल. ती पोरगी दहावीला आहे, ती समजा तुकडं करून घाली ना आम्हाला, पुढं काय. एकदा बाई गेली की बाई माघारी येत नसते. बघा जगाचं कसं चाललंय. ती गेली याला दुसरी कोणी मिळत नसती. आता माझ्या डोक्यात काय आहे, यायला म्हणलं सोल्युशन याच्यात काय करा, बायला तर म्हणू शकत नाही ना अडवू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी ती सबस्क्रायबर आहे, माझा एक एपिसोड सोडत नाही, हा एपिसोड सुद्धा ती पाहते, तिच्यासाठी मला बोलावं लागतं. हात जोडून विनंती करतो माऊली, त्या दोन आंधळ्या पोरी यांना सोडून जाऊ नका. नवरा जाऊन त्या नवरा तुम्ही इथं बावराच करून टाकलाय, त्याचा विषय नाही. पण त्या अंध मुलींचं ही एक डोळस मुलगी आहे, त्यांचं भवितव्य जर आईच नसेल तर धोक्यात आहे पुढे देणार. हा कवर कसं काय जगात चाललंय बुवा, मला ते तळतळ आली थोडी. काय करा, माझ्या डोक्यात आहे, हिला जर काढून दिली, हाकलूनच द्यायची नवऱ्याला म्हणलं, आता उद्या तू मारण्या जाण्यापेक्षा निघा, जाऊन दे गाडी, हिची गाडी काढून द्या. दोन वर्षांनी ती पोरगी जावा अठरा वर्षाची होईल, इलाज नाही त्याला, घर जावाई बघण्यात येईल एखादा. तोपर्यंत त्या त्यांना भाकरी करून घालणं यांचं काम आहे. अंध मुली स्वयंपाक करू शकत नाहीत. ही जर पोरगी लग्न करून दुसरी गेली तर यांनी जागायचं कसं? बऱ्याच गोष्टी असतात अशा. ही असं समाजात चाललेलं आहे. पण त्या बाई म्हणजे कलियुग आहे, तुम्हाला सांगतो.
हा मायेचा पाझर. आता तिने त्याला जन्म दिलेला असन, पोटात असताना त्या पोरीने त्यांना तिला लाथा मारल्या असत्या. एक आई पण असतो काही कावाय ना, काही नीची दुनिया निघाली, त्यांना अशी वाऱ्यावर सोडून जर आई ठोक्याबरोबर जात असन किंवा कुठं राहायचा विचार करत असन, आणि असं नाही बाई जीभ खालून काळी आहे माझी, तू जाच, माझं म्हणणं आहे, हा तू जाच, तो फक्त वाफर कवर करून घेणार आहे, तवर कातड्यावर चमक आहे तवर तुझ्या सुरकुत्या पडल्या ना सुरकुत्या, तोच माणूस सुद्धा हाकून देत असतो तुला. तुझं काय भवितव्य आहे? इथं तरी नवरा आहे, पोरं आहे, मायेची माणसं आहेत, समाज असतो, लग्न आहे, सगळं आहे, तिथं काय आहे? हा लोक तुला बघितले तरी पाचकून थुकत्या साईडला, ध्यानात ठेव. अशी समाज समाज त्याचं काम पर परफेक्ट करतो. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, घर सोडू नको. दुसरी एक गोष्ट सांगायची तुम्हाला, बऱ्याच वेळा आपण आता म्हणतो बुवा की कोणाचं कसं कोणाचं कसं, खऱ्याचं खोटं चाललंय, काय चाललंय. मी जे ब्राह्मण मुलीचं स्थळ आहे त्याला अनेक ती ती म्हणली ओबीसी चालन, मराठा चालन, कोणी चालन, मला काय फरक पडत नाही, मी शिक्षित असल्यामुळे होतं तसं. मग तिला सुद्धा मी आव्हान केलं तर कालच्या ह्याच्यामध्ये त्या मुलीच्या बाबतीत की तिचं पालकत्वच माझ्या मला स्वीकार दिलंय तिने, थोडक्यात वस्तुस्थिती तशी अनाथ धरून चला. हा आणि वय वर्ष सत्तावीस वर्ष, तिचं पालकत्व स्वीकारायचं म्हणजे तिचं मरुस्तवर मला सगळं करायचं आता. म्हणजे समजा तिची बाळातपण असते काय, मग तिचं माहेरच मी, अशा प्रकारे ठरलेलं आहे. आणि चार पाच चांगले ब्राह्मण कुटुंबातलेच स्थळं आलेली आहेत एका दिवसात, कारण आपल्या त्या चॅनलचा आवाखा भयंकर आहे, ध्यानात ठेवा, लय लोकांच्यापर्यंत जातं, लय लय लोक कनेक्ट आहेत. त्याच्यामुळं असे काही विषय असेल तर त्याला मार्ग न नक्की सापडतो. त्या मुलीचं पालकत्व तर स्वीकारतोच. दुसरी गोष्ट, अशा प्रकारचे जे मुली जर अडचणीत असतील, महिला अडचणीत असतील, कोण विधवा असतील, परत त्यांना जर नवीन संसार सुरुवात करायचा असेल तर मामा जिवंत आहे, माझ्याशी संपर्क साधू शकता. हा तुमचं दोनाचं चार करून देईन आणि जे मला बागलामुखी ही देईन आदेश त्याप्रमाणे वागून तिने सांगितले. आता एक नवीन प्रकार असा झाला, आता दोन अडीच तीन वर्ष होत आली चॅनलला, मनातलं सांगतो, मला एवढा माझी ओळख आहे त्याचा फायदा समाजाने करून घेतला पाहिजे की शितो अडीच वर्षात मला असे मुलींची आणि ह्याच येत नव्हती स्थळं किंवा सा की मामा माझं आमचं जमा कुठतरी, हे गरजेचं आहे. मुलं पुरुष मरणाचे आहेत, विदूर असू द्या किंवा मुलाचे लग्न होत नाही असे असंख्य आहेत, पण मुलींची स्थळं येत नव्हती. ती अचानक एवढ्या आठ पंधरा दिवसात महिन्यात यायला लागली की मुली म्हणतात की आम्हाला एक चांगला वर संशोधन नवरा बघून द्या तुम्ही, स्थळ बघून द्या तुम्ही. मला असं वाटतं हे आता तिचं हे पिवळं आहे महाबागलामुखीचं, तिनेच आदेश आदेश दिला का काय. मी काय करतो, एक मला तर एक नवीन मोबाईल घ्यावा, त्याच्यामध्ये नवीन ग्रुप काढा व्हॉट्सअपचा आणि जी मुलांची स्थळं आहेत नवीन त्यांना म्हणतो तिथं जॉईंट व्हा. परत मुलींची स्थळं म्हणजे एकमेकाला ते सोपं होऊन जाईल. तर मला तेवढा वेळ नाही, पण ती जबाबदारी पेलण्यासाठी आपल्याला पांडुरंगाची ताकद आहे, त्याबद्दल तर काय वाद नाही. पण आपण ती दोनात चार करू आणि हे करू. आणि ती बी लोक ती लग्न जमायला पाच हजार दहा हजार वीस हजार घेतात. तुम्हाला सांगतो आमच्या भागात तर काय काय आहेत ना डायरेक्ट अर्धा तोळा घेतात, ध्यानात ठेवा. म्हणजे लोक पैसे ह्याचा धंदा होऊन बसलाय बरं का आता. हा, आणि मुलीच्या वडिलांना मुली लय वॉन्टेड, बाकीचे नुसते हेलपाटे घालतात. हा, पैसे जायला पैसे, पेट्रोलला पैसे, चाललंय जगात असं. मी सुद्धा फुकाट काम करणार नाही. मी सुद्धा त्याच्या मोबदल्यात यांचे लग्न जर जमली ना तर, आणि फुकाट काम करू बी नाही का, फुकाट कामाला लोकांना किंमत नसते, जगच असं आहे. मी सुद्धा त्यांना सांगतो की माझं चॅनल आहे ना सबस्क्राईब करा. हां, फुकाट नाही ती, हां चॅनल सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन दाबा, बस तेवढंच आपल्याला त्या, बाकी काही नको. म्हणजे कसं होतं एकमेकाच्या एकमेकाला जरा संपर्क वाढला ना, कधी कधी स्थळ जवळच्या गावात असतं पण तुम्हाला माहीत नाही, पण सोशल मीडियाचा अशाही प्रकारे फायदा करता येऊ शकतो, करायचा आपल्याला. जेवढ्यांची जमतील तेवढ्यांची जमवायची. जे अनाथ आहेत बाहेर त्यांच्याकडून काही चुका झाल्या काय कशीही असू द्या, मुलींच्यासाठी महिलांसाठी आपण उपलब्ध आहे. मामा अजून जिवंत आहे, तुम्ही तुमचं लग्न किंवा तुमचा संसार तुम्ही करू शकता आणि लग्न चांगलंच करणार आपण, म्हणजे चांगला स्थळ बघणार. वळवळ पोरगाही करू शकत नाही, पोरींनी त्याच्यावर चारशे आठ टाकायचा विचार करत नाही आणि नांदायचं नाही दुनिया नाही. हा, आपली पोहोच बहुत दूर तक आहे. आयुष्यात तुम्हाला सांगतो माझ्याशी दागा फाटका केला ना सुखाने जगून देणार एवढी गॅरंटी माझी तुम्हाला सांगतो. हा, तेवढी पॉवर आहे आपल्याकडं, काय विषय नाही त्याचा. त्याच्यामुळं नांदा सौख्य बरे याचा वापर करा आणि लग्न ज्याची जमत नाही त्याची जमवण्याचा, त्या मुलांच्या घरी लक्ष्मी नेण्याचा माझा विचार आहे. त्याला जाती बंध धर्माचं बंधन नाही, पण माझं एक हे साकेटला साकेट असावं. हा, आपापल्या जातीला जसे असेल तसं त्या जातीचं स्थळ घडून आणायचं, बाकी काय विषय नाही ह्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट, आता हे झालं समजा स्थळांचं, हे ते सारखंच त्या बगलामुखीला जाणं हिंती थोडं तब्येतीवर परिणाम होते. शंभर दीडशे कॉल असतात रोजचे, लोकांच्या अडीअडचणी असतात. त्या स्थळं तर आपण त्या व्हॉट्सअपला जॉईन करूच, पण त्याच्यामध्ये आपल्याला बगलामुखीचं जे तिथून जाऊन आले त्यांना जे फायदा झाला आहे किंवा इफेक्ट झाला आहे किंवा चमत्कारिक स्थळ आहे मग एकवीस दिवसात काय चमत्कार आहे हे त्यांचे अनुभव तिथे शेअर करा, हे चार लोकांना त्याचा फायदा होईल. पंधरा दिवसाला जाणं मला शक्य आहे, मी असं ठरवलं आहे आमुष्या टू आमुष्यामध्ये डोकं लावायचं नाही. हां, ज्याला जायचे त्याने आमुष्याला जायचं. आता एवढी फक्त उद्याची पौर्णिमा सगळे लोक निघाल्यात म्हणून एवढी पौर्णिमा कवर करतो, हे तुम्हाला मनापासून सांगायचं होतं. अजून एक आतली गोष्ट तुम्हाला सांगायची.
बरेच जण अजूनही माझी हातजोडी विनंती सहज फोन करतात माझ्या संग बोलायचं म्हणून. आणि तुम्ही सेलिब्रिटी सेलिब्रिटी बिलिब्रिटी काय नसतं जगात, तुम्हाला सांगतो. हा, काही नसतं तसलं, अजिबात नसतं. आता मी पाठीमाग बगलामुखीला गेलो त्यावेळेस मोहन जोशी तो सिनेस्टार, अशोक सराफ आणि त्याची बायको, तिघं जण आलते तिथं. एक दिवस हुकला फक्त. आदल्या दिवशी ते येऊन गेले, दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो तिथं. ते असे फिरत होते रिलॅक्स, त्यांना कोण ओळखत नव्हतं तिथं, ध्यानात ठेवा. त्यांची चेहरा आणि त्यांची ओळख कुठं, फक्त महाराष्ट्रात. म्हणजे सेलिब्रिटी सांगतो कसं असतं. हा, तिथं जर अमिताभ गेला असता तर त्याला माणसं तुटून पडले असते त्याच्यावर, काय हा शेकहँड करा, मिठ्या मारा. ह्यांना कोणी ओळखलं का? ते महाराष्ट्राचे फक्त मराठीपुरते सेलिब्रिटी आहेत, असा विषय असतो. अशोक सराफ जर चुकून मला भेटले असते ना, हा मी पण फॅन आहे त्यांचा, म्हणजे त्यांच्या कलेचा. एक प्रश्न विचारला असता, रंजना देशमुख यांच्याबरोबर तुम्ही जे केलं ते चुकीचं होतं की बरोबर होतं? मला आतली इच्छा आहे, केव्हा भेटलं मी विचारणारच, असा विषय असतो. कारण कसं असतं, ज्याची त्याला माहीत असतं काय विषय, विचारायला काय हरकत आहे आपल्याला, आपल्याला तो अधिकार दिलेला आहे. एवढं <clears throat> celebrity बिलिब्रिटी काय नसतं, मला सहज फोन करू नका. तुमच्या एका फोनमुळं अनेक वेटिंगला असतात, त्यांचा प्रॉब्लेम येतो. हा, महत्त्वाचं काम अडचण असेल तर शंभर टक्के मी उपलब्ध आहे, तरी मी सव्वाशे दीडशेच्या कमी येत नाही रोजचा फोन घेतो. पण माझं वैयक्तिक जीवन ह्याच्यामुळं खराब व्हायला लागलं आहे, ध्यानात ठेवा. आता तुम्ही गाडी कुठंतरी निघालाय, तुमचं काहीतरी काम आहे, आणि जर पाच मिनिटाला फोन असेल तो गाडी चालवणार का फोन घेणार तुम्ही सांगा, असा विषय असतो. त्याच्यामुळं शक्यतो सात ते दहा ह्या टायमात फोन केला तर फार बरं होईल. एक महिला आहे, दुसरा विषय सांगतो तुम्हाला. तीन मुली आहेत. तिचा प्रॉब्लेम असा आहे की चौदा वर्षाची एक, बारा वर्षाची एक, दहा वर्ष, तीन मुली, आणि लय देखण्यापुरी तुम्हाला सांगतो. त्या नवऱ्यानी त्यांनी नवरा सोडून दिला ना आता माहेरात. तुम्ही म्हणता ना बाई लय वाईट, अजिबात नाही. परभणीचे विषय तो नवरा मूर्ख आहे, तो नवराची वाईट नजर त्या थोरल्या मुलीवर आहे, ध्यानात ठेवा. ती चार आठ दिवसात त्यांनी ती बघितलं की ते नवरा जे आहे, त्या मुलीला म्हणला, मुलीला चॉकलेट, आता पोरगी मोठी जरी असली तरी बापाबद्दल तिला जिव्हाळा प्रेम असतंच ना, पण ते कुठल्या अँगलने पाहतोय, ती तिला म्हणायचा की त्या मुलीला म्हणायचा की तुला चॉकलेट घे, मोठी चॉकलेट द्यायचा वीस तीस रुपयाची, तू झोपायला माझ्यापाशी ये, मला भीती वाटते मला रात्रीची, असं तसं. तो वाईट हेतूने बोलत होता. आणि असं नाही तो सावत्र होत रे सक्का बाप आहे आणि नशेडी आहे, दारोडा आहे, ध्यानात ठेवा, इतका नीच. ह्या महिलेच्या डोक्यात असली खटकी बसली तुम्हाला सांगतो, तिने त्याला सोडून दिला. दोनदा तीनदा पाहिलं त्याचं, कारण तिला जाणवलं ती आई हो एक शेवटी की ही अवलाद ही, आणि ती शासकीय सेवेत आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिने माहेर गाठलंय त्याच्या शासकीय सेवेत, तिथं तिनं प्रयत्न चाललाय की पोडगी बिडगी मिळावी म्हणून, पण ते तिचं म्हणणं आहे तसं आहे. ती वस्तुस्थिती काय आहे तिथं प्रत्यक्षात गेल्यावर कळेल.
तर तिचं त्या तीन पोरींना आता भावाच्या घरी असलं तरी कष्ट करून त्यांना ती भरणं किंवा पोरी डोक्याला हुशार आहेत, ध्यानात ठेवा, म्हणजे अभ्यासात हुशार आहेत, होत्या उद्या काहीतरी अशा प्रकारचं. मग अशा प्रकारचे फोन महत्त्वाचे असतात, त्यांना वेळ द्यावा लागतो. आज काय झालं उद्या काय झालं, त्याच्यामुळं केलता सहज फोन, काय नाही गुरं सोडली होती, म्हणलं आता लिंबाखाली बसलोय, काय काम नाही काय नाही, मारा तुमचं गप्पा. अशा प्रकारचे फोन अजिबात करू नका, ध्यानात ठेवा. आता मी काय करतो, तशा प्रकारचा फोन आला ना सरळ ब्लॅकलिस्टमध्ये टाकून देतो की परत त्याने मला ता अर्धा तास माझा खावा नाही म्हणून, हा विषय असतो. हे तुम्हाला थोडं मनातल्या काही गोष्टी होत्या त्या सांगायच्याच होत्या, आणि मध्ये आधी मी सांगतच राहणार आहे. त्याच्यामुळं जीवन जगताना फक्त कसंही असू द्या, पण सावध जगलं पाहिजे, सुरक्षित जगलं पाहिजे, तर तुम्ही ह्या जगात जिवंत राहताल, नाहीतर तुमचा करेक्ट कार्यक्रम हो- झाल्याशिवाय इतकं जग वाईट झालं आहे आता, ध्यानात ठेवा. हा विचित्र प्रकारचे लोक आहेत, ह्याच्यात तुम्ही स्वतःला सावरून सांभाळून जगावं अशी माझी अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी माऊली.